जो घटनाक्रम घडलाय तो मी क्लिअर सांगतो तुम्हाला सगळ्यांना पोलिसांनी त्यांना धरा नका धरू सोडून द्या द्या त्याच्याशी देणं घेणं नाही कारण त्याचं कारण सांगतो का मी का आम्ही एवढे बिनधास्त आहेत शंभर एक जण बीड जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले प्रमुख लोक बसलेले होते प्रमुख लोक सगळ्या पक्षाचे म्हणतो आम्ही भेद नाही फीद नाही तेव्हा या पक्षाचा आहे ते ह्या पक्षाचा असा अजिबात नाही सगळे जण इथं बसलेले होते त्यामुळे जनतेच्या कोटात जनतेच्या प्रशासनात खरं काय हे सगळ्यांना माहीत उद्या तुम्ही खोटं ठरवता खरं ठरवता तपासात काय असेल आम्हाला नाही माहीत आम्हाला तर शंकाच नाहीये जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक साहेबांबद्दल परंतु कुठचं सांगतो तुम्ही सोडून द्या धरा नका धरू सत्य हकीकत आम्हाला कळालेली आम्ही मानणार आहेत मी नाव नाही घेणार त्यांचं या आहेत त्यांचं कारण ती कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे त्याला कायदेशीर काय बंधन आहेत जोपर्यंत तिकडून ते नाव क्लिअर प्रशासनाकडून होत नाहीत तोपर्यंत मी घेणार नाही फक्त धरले दोघ एवढाच मी शब्द वापरणार त्या दोघांना काय केलं त्याच्याबद्दल बीडचा एक कार्यकर्ता आहे का पीए तेव्या दोन पैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचं इथून खरी ही सुरुवात झाली यांची ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा पीए का तो कार्यकर्ता मला माहित नाही त्यांनी याला नेलेलं यांना आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला त्यांनी हे सगळं माझं शोधत होते त्यांना तीन प्रकार दिलते आधी ते सांगतो मग घटनाक्रम सांगतो कारण हे राज्यासाठी पत्रकार बांधव तुमच्यासाठी सुद्धा आहे कारण बऱ्याचशा व्यक्तीचे त्याच्यात नाव आहे म्हणून थोडासा वेळ जाणार आहे आपला प्रेसमध्ये पण आपल्याला हे महाराष्ट्रासाठी हदरवणारा विषय विषय आहे पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं खोट्या रेकॉर्डिंग बनवा खोटे व्हिडिओ बनवा ते द्या याच्यासाठी तो विषय चाललेला होता त्यांना ते कुठंच मिळाना घरा मिळाना आणि खोट्या मिळाना तयारीच्या असतील तयारी करण्याची मग ते, ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले खुलच करून टाकायचा मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात काही असू द्या मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही टेन्शनच घेऊ नका मी याच्यात मुळागाळात जाणार तुमच्यासाठी सगळे घाण तुमचे पुढे लेकर आहेत नातू येत हे समाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत असल्या नीच औलादी संपल्या पाहिजेत ते, ते काम मी करतो फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं हे बघा तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळचं कोण धरायचं तर मग हाई का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असत तर ह्या बीडचं पोरगा का, का कोणी तो पीए का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असेल सा आमचं हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासत होईल म्हणून तर बोला ना मी जास्त त्याला पदेला नेलो त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती ही बैठक धनंजय मुंडे सोडली हे आल्याला कळाला की याच्या दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथच एक आरोपी नेला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं नेलेलो तिथं एक आधीच दुसरा होता हेच दोन्हीतला तेव्हा बाहेर आले ते म्हणला आता शिव लागेल काय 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 नाही धनंजय मुंडे सगळं चर्चा करून बाहेर आलेला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढे ते म्हणलं ते माझ्या आजो हायलाय मोर मी लागन ते देतो मग यांचे तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिक असे ते आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं मग नंतर तर ह्याच्या ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष शेतीला भेटलेला आहे आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेल्या या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी असं पहिली सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही काय हे करा त्याच्यानंतर काहीच जुडाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबलाय हे धरलेले दोन त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं दोन आता खरं असल खोटं असल तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काय सापडतो तुम्हाला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले था गेले ते बघा याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संघ भेट दिले त्याचा कुठंतरी तरी साहेद्री हाऊसच्या समोर तरी निकेतन येते बिल्डिंग ही गोष्ट आहे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हिव कट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताला शिजिला याच्यात खूप जण आहेत याच्यात या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बडे नावाचा कोणीतरी त्यांनी पण चार जण लोक मिळते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखीन चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे टिकाडचे काही बीडचे काही गेवराय तालुक्यातले काही हे त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे आहे त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच व्हायना तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणले आम्ही गाडी न गाडी ठोकतो मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पाशिंगची बाहेर राज्याच्या पाशिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो आणि तुमचं चालू दे किंवा ते त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासत उघडं पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे ही असलेली वृत्ती राज्याला गावाला शोभणारे नाही कारण आशाना राजकारण होत नसतं अशाने माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर रिस लागते एकमेकाला पाडायची घातपात करून खुणं करून माणूस राजकारणात नाही मोठा होत गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण तसं ते त्यांना बोललेला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं हे काम केलं हे नीच लोक मारतय किंवा डाव करत असं संपवत आहे माझ्या ध्यानात येणार इतकं आहे कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपणार त्या रेकॉर्डिंग इतक्यात इतके त्याच्यात बोललेले अहो इतके भयंकर गाव येत बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याच तर कोण कोणाचा याचा मेळच लागा त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजाताई मुंडेंचा सुद्धा त्या पोरा लय माहिती हो दोन आरोप येत ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेय घ्या पंकजाताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती बावनकुळे साहेबाच्या भाच्याबद्दल काय आता हे खूप सिरियस हे विषय त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपीला एक गोष्ट माहिती आणखी बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या गांडेखाली मोबाईल म्हणजे त्या शिटाच्या खाली बघा आता ही सिस्टम मोबाईल खाली कोण बघा खाली का बोलतोय कोण नेता किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो किंवा आमदार काय बोलतो किंवा मंत्रालयातले काय बोलते ऐका काही मिळ आशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय ह्या नाशक्यासाठी वंगारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हणून शांत राहायचं ही फक्त असली घरांनासकी ही जी टोळी आणि हे ना ही संपणं गरजेचं आहे